नमस्कार, स्वागत आहे तुमचं SB Food Katta मराठीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत spanish omelette. एकदम सोपी आणि लवकर अशी होणारी रेसिपी आहे ही. breakfast साठी, नाश्त्यासाठी एक नंबर अशी रेसिपी आहे. चला तर आपण सुरुवात करूया. त्यासाठी आपण एक बटाटा घेतला आहे, बारीक कापून घेतला आहे, बघू शकता तुम्ही. असा बारीक कापून बटाटा घेतला आहे, तो तेलामध्ये फ्राय केला आहे. तर त्याच्यानंतर कांदा टाकतो आहे, तो पण बारीक केला आहे, कांदा बारीक करून घेतला आहे. त्याच्यानंतर आता कोबी टाकतो आहे, कोबी पण बारीक कापून घेतली आहे. कांदा आणि कोबी एकत्र टाकली कारण ती लवकर शिजते. बटाटा अगोदर टाकला कारण त्याला थोडा वेळ लागतो शिजायला म्हणून. ओके, आता आपण याला फ्राय करून घेऊया. हे सर्व शिजल्यावर गॅस बंद करून थंड करत ठेवूया आपण याला. आणि आता आपण एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये अंडी फोडून घेऊया. 3 अंडी घेतोय आपण, 3 अंडी फोडून घेऊया आपण. 2 झाली, आता अजून एक फोडूया. ओके, त्याच्यानंतर आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे, 1 चमचा टाकला आहे मी. आणि हे ब्लॅक पेपर, काळी मिरी पावडर टाकली आहे. त्याच्यानंतर आता आपण याला मिक्स करून घेऊया. आणि त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकायची राहिली, कोथिंबीर टाकूया आणि आता मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यावर आता आपण जे बनवून ठेवलं होतं आपलं, जे कांदा बटाटा आणि कोबी भाजून घेतले ते टाकूया याच्यामध्ये. ओके, आणि आता हे पण मिक्स करून घेऊया एकदा. हे असं मिक्स करून घेऊया. हे मिक्स झाल्यावर आता आपण पॅन ठेवूया. त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकले, हे पूर्ण पसरवून घेऊया तेल. आणि आता याच्यामध्ये जे आपण बनवलं आहे बॅटर, आता हे बॅटर टाकताना आपण अर्धं टाकायचं आहे, ते का ते सांगतो तुम्हाला. आणि अर्धच बॅटर टाकायचं, अर्धं ठेवून द्यायचं आहे तसंच, कारण आपण याच्यामध्ये चीज टाकणार आहोत मध्ये, याच्यामध्ये चीज टाकतोय म्हणून आपण ते अर्धं ठेवलं आहे. असं चीज टाकूया आपण. हे चीज तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, चीज नाही टाकायचं असेल तर तुम्ही सर्व सर्व एकदाच हे करू शकता, बनवू शकता. हे चीज टाकायचं होतं म्हणून मी ते अर्ध अर्ध केलं आहे, अर्ध खालती अर्ध वरती. आता आपण जे अर्ध ठेवलं आहे ते याच्यावर टाकून घेऊ, म्हणजे चीज त्याच्यामध्ये राहील. ओके, आता हे जे चीज वरती थोडं थोडं दिसतंय त्याला आपण थोडं झाकून घेऊया.
ठीक आहे, आता आपण याला झाकण ठेवून घेऊया याच्यावर. अरे झाकण का पडते? ठीक आहे, राहिलं. 2 मिनटं आपण फ्राय करून घेणार आहोत खालच्या बाजूला. आता आपण याला परतून घेऊया. परतताना आपण असं चमच्याने नाही परत हे करायचं आहे, त्यासाठी आपण एक प्लेट घेऊया आणि प्लेट याच्यावरती ठेवून आपण ते हे करून घेऊया, पलटी करून घेऊया. प्लेट ठेवताना सरळ ठेवायचं आहे, कारण हे गरम असतं, हे खूपच गरम आहे. गॅस बंद करून करायचं आहे हे करताना. ओके, प्लेट ठेवून असं आपण याला पलटी करून घेऊया. ठीक आहे, चला आता परत गॅस चालू करूया आणि दुसरी बाजू पण याची फ्राय करून घेऊया आपण. ते चमच्याने का नाही केलं तर ते तुटू शकतं म्हणून, कारण त्याच्यामध्ये स्टफिंग खूप झाली आतमध्ये, म्हणून ते तसं केलं आहे. तर आता आपण गॅस पेटूया आणि हे करून घेऊया, परत ठेवूया. आता हे आता दुसरी बाजू पण याची फ्राय करून घेऊया. आणि आपण आता झाकण ठेवून 2 मिनिटासाठी आपण फ्राय करून घेऊ दुसरी बाजू पण. 2 मिनटं झालेली आहेत, आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया. एकदम सोपी रेसिपी आहे, आवडली तर नक्कीच शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आता आपण याला टेस्ट करून बघूया. टेस्ट करूया त्याला आपण. बघू शकता तुम्ही आतमध्ये त्याच्या स्टफिंग किती आहे. ओके, खाऊन बघूया आता कशी झाली ती. खूप छान अशी बनली आहे आणि तुम्ही पण बनवू शकता, ट्राय करून बघा.